नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी anwarbhai तुमचं सर्वांचे साईबाबा dairy farm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज तारीख चौदा मे दोन हजार चोवीस आणि वेळ झालेली आहे सध्या पाच वाजून दहा मिनटं. तर आपण आज लाईव्ह आलेलो आहे. तर मी आज तुम्हाला लोणी मार्केटमध्ये मंगळवार या दिवशी तुम्हाला संपूर्णपणे लोणी मार्केटची तुम्हाला माहिती देणार आहे. तर आज आपण हा लाईव्ह व्हिडीओ तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही आज लोणी मार्केटची लाईव्ह परिस्थिती जाऊन जाणून घेऊ शकता. तर बघा, आज लोणी मार्केटमध्ये किती गाय आलेल्या आहेत, भरपूर गायी आलेल्या आहेत. आणि ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करावे. आणि गाई खरेदी केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी दिली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, पशुपालक मित्रांपर्यंत, शेतकरी भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर पशुपालक मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता या लोणी मार्केटमधील गाया आहे आणि ह्या संपूर्णपणे गाया एच एफ क्वालिटीच्या गाया आहे आणि ह्या गाया आपल्या राहुरी विद्यापीठातील या भागातील गाया आहे आणि प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे, ब्रँडेड गाय आहे. वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर भरपूर प्रमाणात दूध देणाऱ्या गाया आहे. ज्यांना पण या गाया घ्यायच्या आहे, जे पशुपालक गाया घेण्यासाठी उत्सुक आहात त्यांनी शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधावा. साईबाबा डेअरी फार्मचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस आणि पत्ता आहे कोलार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शिर्डीचे साईबाबाची नगरीपासून दक्षिणेला वीस किलोमीटर अंतरावर गाव कोलार बुद्रुक आहे आणि पश्चिमेला कोलार गावापासून सहा किलोमीटर अंतरावर लोणी मार्केट हे आहे. तर तुम्ही या लोणी मार्केटमध्ये येऊन इथे गाई खरेदी करू शकता. तर बघा पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर शंभर टक्के तुम्ही साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करत चला. जास्तीत जास्त गरजूवंत लोकांपर्यंत पोहोचवा, लोकांना माहिती द्या आणि लाईव्ह अपडेट्स तुम्ही बघत चला, म्हणजे तुम्हाला बाजाराची लाईव्ह परिस्थिती समजेल.
तर पशुपालक मित्रांनो बघा, ह्या सर्व गायी आहे, याच्या क्वालिटीची गाय आहे बघा. आता ह्या गायीची किंमत तुम्हाला मी सांगतो, एक सरासरी पासष्ट ते सत्तर हजार रुपये एच एफ क्वालिटीची गाय आहे. आज जरी जर दुधाला जरा बाजार कमी असले तरी पण चांगल्या गायांना बाजार आहेच. चारा नसल्यामुळे, उन्हाळी बाजार असल्यामुळे, काही आर्थिक टंचाई, काही अनेक प्रकारचे कारणं असू शकतात पशुपालक मित्रांनो. तर त्यामुळे अनेक प्रकारचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, दुधाला भाव नाही, त्यानंतर शेतकरी यांचा माल, शेतीमाल याला बाजार नाही. त्यामुळे पशुपालक मित्र पण आजकाल गाई खरेदी करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये कमी येत आहे. पण पशुपालक मित्रांनो, तुम्ही लोणी मार्केटमध्ये येत चला, तुमची लोणी मार्केटला खूप गरज आहे. आणि लोणी मार्केटचे मी तुम्हाला अपडेट देण्यास कोणत्याही प्रकारची लोणी मार्केटची मी तुम्हाला अपडेट कोणत्याही प्रकारे आणि कोणत्याही वेळेस तुम्हाला देण्यास तयार आहे. तर बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही गाय आहे एच एफ क्वालिटीची, काळी बांडी आहे, टिपकिरी. आता ही गाई चालू मार्केटमध्ये भेटत होती आपल्याला किती रुपयाला माहिती आहे का? एक एक लाख आणि चाळीस हजार रुपयाला. त्यावेळेस दीड वर्षापूर्वी या गायांचे बाजार इतके तुफान होते आणि इतके अफाट होते की गाई खरेदी करायला इथं लोणी मार्केटमध्ये आले तर सरासरी कोणती पण गाई खरेदी केली तर त्या गाईला आपल्याला पैसे लागत होते <clears throat> एक लाख रुपये. कोणती पण गाई वीस लिटरची खरेदी करा, पंधरा लिटरची करा, अठरा लिटरची केली तरी पण तिला पैसे लागत होते एक लाख रुपये. कारण त्यावेळेस दुधाला बाजार पण चांगले होते. कमीत कमी दुधाला बाजार होते माझ्या मते पस्तीस ते अडतीस रुपये. तर त्यावेळेस शेतकरी पण खूप प्रतिसाद देत होते गाई खरेदी करण्यासाठी. तर आज मार्केट कमी आहे, तर तुम्ही शंभर टक्के मार्केटमध्ये येऊन गाई खरेदी करू शकता. बघा ही पण बघा. तर तुम्ही लोणी मार्केटमध्ये येत चला, थोडे बाजार कमी आहे. बाजार साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी, नव्वद आणि एक लाखपर्यंत आहे. चांगली जर टॉप क्वालिटीची जर गाय घेतली तीस लिटरवाली तर त्या गाईला पैसे लागतात लोणी मार्केटमध्ये एक लाख आणि दहा हजार रुपये आणि शुभ आकडा एक लाख अकरा हजार रुपये. जरी आज दुधाला मार्केट कमी आहे तरी पण पशुपालक मित्रांनो, माझा एक सल्ला आहे, तुम्ही जेवढ्या गाया खरेदी करता येईल तेवढ्या गाया खरेदी करा.
तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं दडपण नाही, तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही, तुम्ही स्वतःहून गाई खरेदी करू शकता. पण आज जर तुम्ही गाई खरेदी केली पशुपालक मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही भविष्यामध्ये नफ्यामध्ये असणार आहे, तुमचं नुकसानच होणार नाही. हे anwarbhaiचा शब्द आहे, शबूत आहे. आज जरी बाजार भाव कमी आहे तर येणाऱ्या जून जुलैमध्ये लोणी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गायांचे रेट वाढणार आहे आणि दुधाला पण बाजार वाढणार आहे. बघा या क्वालिटी बघा गायांच्या. तुम्हाला जर गाय आवडत असेल तर शंभर टक्के प्रतिसाद नोंदवा. इथे जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे पशुपालक मित्रांनो, त्यामुळे कमेंट पण ऑफ झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट रेंज बफरिंग होत आहे, कमी जास्त कमी जास्त होत आहे, त्यामुळे व्हिडिओ पण लॉक झालेला आहे, मोबाईल पण जास्त गरम होत आहे. याला का मला बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय बघा ना. आता ही गाय दुसऱ्या वेतनाची गाय, पहिल्या वेतनाला या गायीने कमीत कमी सव्वीस लिटर दूध दिलं आहे. तुम्ही ज्या प्रकारे गाईला खाद्य घालता, जसे तुमचा भाग कोणता आहे त्याच्यावर, त्या पर्यावरणावर ते गाईचे बॉडी स्ट्रक्चर आणि वातावरणावर सगळं काही अवलंबून असतं. आता तुमचा जिल्हा समजा सातारा धरला, धुळे, धुळेमध्ये थोडंसं वातावरण गरम आहे, तर त्यामुळे त्या वातावरणात कोणती गाय सूट होईल, त्या क्लायमेटमध्ये मिसळून जाईल अशी गाय आपल्याला खरेदी करायची आहे. आता एच एफ क्वालिटीची गाय आहे, आता एच एफ क्वालिटीची गाय प्रत्येक ठिकाणी चालते, पण आपला गोठा हा चांगला पाहिजे, डिजिटल पाहिजे, किंवा त्या गोठ्यामध्ये फॅन पाहिजे, किंवा त्या गोठ्यामध्ये तुम्ही फोगर पाहिजे, म्हणजे गाईला थंड वातावरण असं पाहिजे, म्हणजे तिला इजा होणार नाही, तिचं वातावरणामध्ये टेम्परेचर वाढणार नाही, असं काहीतरी धोरण पाहिजे, तेव्हा गाया चांगल्या सेट होतात. तोपर्यंत गाई सेट होत नाही. आणि गाईला तुम्ही जेवढा चारा चारता, जेवढं खाद्य चारता, तेवढी गाय रवंत करेन आणि तेवढं दूध काढेल. तिला जर तुम्ही चारा टाकला नाही तर गाय कशी रवंत करीन, कुठून दूध उत्पन्न निघणार आहे. आणि आपल्याला सडाची पण काळजी घ्यायची, सडावर माशा बसतात, सड चांगले स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर गायची कासेला काही घाण वगैरे भरलेली आहे का, तिच्या डोळ्याला काही घाणा वगैरे चिटकलेली आहे का, या सर्व गोष्टीचं कल्पना असायला पाहिजे आणि आपल्याला ज्ञान पण असायला पाहिजे. म्हणजे येणारे जे रोग आहे, मस्टडीज झाला किंवा सडामध्ये गाठी तयार होणे, डोळ्यात लासूर पडणे, पोटात अल्सर होणे किंवा शरीरावर गाठी येणे, लंपीसारखे आजार, असे अनेक प्रकारच्या आजारापासून गाया मुक्त असतात. आणि वेळोवेळी गाईला लसीकरण पण केलं पाहिजे. त्यानंतर गाईचे संगोपन चांगले केलं पाहिजे. ज्या कालवडी असतात तिला भरपूर दूध पाजून चांगले धष्टपुष्ट केले पाहिजे. म्हणजे लक्ष दिल्यावरच सर्व प्रकारे गाईची शरीरयष्टी चांगली असते आणि त्यापासून आपल्याला गाईचं दूध मिळतंय आणि उत्पन्न वाढतंय. तर पशुपालक मित्रांनो, सबस्क्राईब करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, कारण येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. बघा पशुपालक मित्रांनो, आता दहा ते बारा मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, आता ही वेललेली आहे जर्सी गाय. आता ज्या पशुपालकांना जर्सी गाय पाळण्याची आवड आहे त्यांनी पण या गाया खरेदी करायला लोणी मार्केटमध्ये यायचं आहे. आता सरासरी ही पण गाय आता वेललेली आहे, खाली तिच्या खोंड आहे, खोंड हे बघा खोंड आहे आणि गाय ही पाटी वेललेली आहे आणि ती चिकावर आहे सध्या. गाय दूध काढील कमीत कमी एक पंचवीस लिटरपर्यंत. जर्सी गाय पण भरपूर दूध काढत असतात. आणि तुम्ही जरा लोणी मार्केटमध्ये गाय खरेदी केली तर तुम्हाला लोणी मार्केटमध्ये सडमुखे अंगपडीची गॅरंटी मिळणार आहे. आणि ही गॅरंटी आम्ही तोंड बोलीवर देत नाही, तर हिचा दाखला असतो, पावती असते, ती मार्केट कमिटीची बॉडी आहे ना, त्यामार्फत आम्ही तुम्हाला तो दाखला करून देतो. आणि त्या दाखल्यावर तुमचं नाव असतं, तुमचं गावाचा पत्ता असतो, आमचा पत्ता असतो, आमच्या दावणीचा नंबर असतो, कुणी दिलंय, कोणत्या एजंटने दिलंय त्याचं पण नाव असतं, तिची सिग्नेचर असते. म्हणजे होणारं जे तुमचं नुकसान आहे ना, त्या नुकसानापासून तुम्ही वंचित राहू शकत नाही, तर ते नुकसान तुम्हाला मिळू शकते. त्यामुळेच मार्केट कमिटीची पावती बनवणं पण गरजेचं असतं. बघा याच्या क्वालिटीच्या गाया आहे पशुपालक मित्रांनो. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे आणि तुफान मार्केट आहे. तर पशुपालक मित्रांनो, साईबाबा dairy farm ला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करत चला. आणि तुम्हाला लोणी मार्केटची माहिती जर आवडत असेल तर शंभर टक्के कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर पशुपालक पालक मित्रांनो, तुमचा भरपूर वेळ घेतला आणि तुम्ही महत्त्वाचा वेळ दिला, मोल मोलाचा वेळ दिला, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो, तुमची दिलगिरी व्यक्त करतो.
बघा पशुपालक मित्रांनो, चांगल्या गाय आहे आणि लोणी मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न करत चला. आता माझ्याकडून एक चूक झालेली आहे, व्हिडिओला कमेंटमध्ये लॉक पडलेला आहे. आता ते लॉक मी काढू शकत नाही, पण नक्कीच पुढच्या मंगळवारी मी तुम्हाला संपूर्णपणे मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ लवकर दाखवीन. म्हणजे चार वाजता तुम्ही म्हणजे अपडेट राहायचं आहे, मग चार वाजता तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायला मिळेल. आज जरा पावसाचं वातावरण झालेलं आहे, खूप आभाळ भरलेलं आहे. बघा संपूर्णपणे तुम्हाला मी लोणी मार्केट दाखवतोय. हे बघा, एक नंबर गल्लीला आहे मी. हे बघा दिसते,
ये ये लाल पाच, ये लाल पाच, ये लाल पाच. लाल.
लहान मुलगा आहे, बोलता येत नाही बिचाऱ्याला, पण लोणी मार्केटमध्ये कष्ट करतोय तो पण. चला पशुपालक मित्रांनो, चला आता जायची वेळ झालेली आहे. तुमचा मोलाचा वेळ घेतलेला आहे, त्यापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो, मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.